महाविकास आघाडीच्या नेत्यांपुढे मांडलेली आहे आणि मला वाटतं की मला संधी मिळेल. ती मी या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांपुढे मांडलेली आहे आणि मला वाटतं की मला संधी मिळेल.
पुण्यातली जागा काँग्रेसकडे आहे, तर कसं हे
कोणत्या पक्षात?
नाही, आता हे सगळ्या नेत्यांना मी भेटलो आहे आणि मला वाटतं की मला जी निवडणूक करायची आहे ही पुणेकरांच्या हितासाठी करायची आहे.
शक्य होईल असं वाटतंय?
त्यामुळं मी प्रत्येकाकडं पहिल्या गाठीभेटी घेतो आहे आणि गाठीभेटी घेऊन त्याच्यामध्ये योग्य ते मार्ग काढते.
तुम्ही म्हटलं होतं की पुढच्या दोन दिवसामध्ये आपली राजकीय भूमिका पुढची काय असेल ते सांगणार आहात, तर तुम्ही महाविकास आघाडीतली एका पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार आहात हे आता दिसतंय, कारण ज्या प्रकारे शरद पवार आणि आता संजय राऊतांची तुम्ही भेट घेता,
ना अजून मी फक्त भेटीगाठींवरती आणि माझ्या कुठल्याही भेटीगाठी या मागच्या दरवाजाने झालेल्या नाही आहेत. मी प्रत्येक ठिकाणी जातोय ते डायरेक्टली भेटतोय. मी कुठेही अंधारामध्ये पडद्याआड अशा माझ्या कुठल्याच मिटिंगा झालेल्या नाही आहेत. मी ज्या ज्या ठिकाणी जातोय मी त्या त्या ठिकाणी मला हे सर्व नेते मंडळी मला अतिशय चांगल्या पद्धतीने मला अप्रोच करतात. हे मी माझं भाग्य समजतो की मी ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षातनं मी इथपर्यंत पोहोचलो आणि इथं आल्यानंतरनं ही सर्व लोकं मला भेटतात, याचं मला खूप.
काही आश्वासन दिले काही?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.